दैनिक राष्ट्र सह्याद्री माध्यम समूहाच्या Rashtra Sahyadri News या वृत्तवाहिनीसाठी आम्हाला महाराष्ट्रात सर्वत्र जिल्हा व तालुका प्रतिनिधी नेमणे आहेत. इलेक्ट्रॉनिक मीडियात करिअर करण्याची इच्छा असणाऱ्यांनी अवश्य अर्ज करा. अनुभवी उमेदवारांना प्राधान्य दिले जाईल. संपर्क रवी पाटील, मोबाईल क्रमांक चौऱ्याऐंशी त्र्याऐंशी नव्याण्णव छप्पन्न सत्याऐंशी, तसेच समीर नवले, मोबाईल क्रमांक पंच्याण्णव एकसष्ट एकोणीस एकोणीस सहासष्ट. आमचा email I D Rashtra Sahyadri at the rate Gmail dot com. स्वतःच्या अल्पवयीन मुलीला गरोदर करणारा नराधम शिर्डीत जेरबंद. पोलीस उपअधीक्षक संदीप मिटके यांच्या पथकाची कारवाई. स्वतःच्या अल्पवयीन मुलीवर वारंवार बलात्कार करून गरोदर करणारा नराधम बाप शिर्डी पोलिसांनी जेरबंद केलाय. उपविभागीय पोलीस अधिकारी संदीप मिटके यांच्या पथकाने त्याला अटक केली. मागील तीन दिवसापासून एक अनोळखी इसम साई उद्यान येथे संशयास्पद वास्तव्य करत असल्याची माहिती अठ्ठावीस डिसेंबर रोजी श्री साईबाबा संस्थान कर्मचारी अविनाश आदलिंगे व अण्णासाहेब परदेशी या सुरक्षा अधिकाऱ्यांनी डीवायएसपी संदीप मिटके यांना माहिती दिली. डीवायएसपी संदीप मिटके यांना घटनेची माहिती मिळताच तात्काळ त्यांनी आपल्या पथकातील कर्मचाऱ्यांना घटनास्थळी पाठवून सदर संशयित इसमास ताब्यात घेतले. त्याच्याकडे विचारपूस केली असता त्याने गुन्ह्याची कबुली दिली. त्याच्याविरुद्ध पुणे येथील वानवडी पोलीस स्टेशन येथे बलात्काराचा गुन्हा दाखल असल्याने दीड महिन्यांपासून बेंगलोर, राजस्थान, बागेश्वर धाम आणि शिर्डी येथे लपून तो राहत होता. त्याबाबत वानवडी पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक यांच्याकडे सदर आरोपीबाबत चौकशी केली असता त्यांनी दहा नोव्हेंबर रोजी वानवडी पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल असल्याचे स्पष्ट केले. सदर आरोपी वयवर्ष पन्नास याने स्वतःच्या सोळा वर्षीय अल्पवयीन मुलीला जीवे मारण्याची धमकी देऊन तिच्यावर एप्रिल दोन हजार तेवीस पासून वारंवार लैंगिक एप्रिल दोन हजार तेवीस पासून वारंवार लैंगिक अत्याचार केले. त्यामुळे पीडित मुलगी ही सध्या सात महिन्याची गरोदर आहे. त्याच्याविरुद्ध वानवडी पोलीस स्टेशन येथे गुन्हा भादवी कलम तीनशे शहात्तर सह बालकाचे लैंगिक अपराधापासून संरक्षण अधिनियम दोन हजार बारा आदी कलमान्वये गुन्हा दाखल आहे. त्यावेळीपासून आरोपी फरार आहे. सदर आरोपीस पुढील तपासकामी वानवडी पोलीस स्टेशन पुणे शहर पोलिसांच्या ताब्यात देण्यात आले.
दहा नोव्हेंबर दोन हजार तेवीस रोजी पीडितेच्या आईने दिलेल्या तक्रारीवरनं भारतीय दंडसंहिता कलम तीनशे शहात्तर, तीनशे शहात्तर दोन एफ जे एन, तीनशे शहात्तर तीन आणि बालकांचे लैंगिक अपराधास संरक्षण अधिनियम पाच सहा आठ बारा अन्वये गुन्हा दाखल करण्यात आला होता. यामध्ये पीडिता ही सोळा वर्षाची असून ती सध्या सात महिन्याची गरोदर आहे. पीडितेचे वडील वय वर्ष पन्नास यांनी तिच्यावरती एप्रिल महिन्यापासून वारंवार बलात्कार करून तिला गरोदर केलेला आहे. या अनुषंगाने सदरचा गुन्हा दाखल होता. सदरचा आरोपी हा दिनांक सव्वीस डिसेंबर दोन हजार तेवीसपासून शिर्डी येथील साई उद्यान या ठिकाणी राहत होता. त्याला वारंवार रूम खाली करण्याबाबत कळून देखील तो कर करत नसल्यामुळे अविनाश आदलिंगे यांना आणि मंदिर मंदिर विभागाचे सं संरक्षण अधिकारी अण्णासाहेब परदेशी यांना त्याच्या वर्तनाबाबत संशय आल्याने त्यांनी शिर्डी पोलिसांशी संपर्क साधला. त्यावरनं सदर आरोपीस ताब्यात घेतले असता स सदरचा प्रकार लक्षात आला. या अनुषंगाने पुणे शहरातील वानवडी पोलीस स्टेशन यांच्याशी संपर्क साधण्यात आला असून पुढील तपासाकरता आरोपीला वानवडी पोलीस यांच्या ताब्यात देण्यात येत आहे.
सर, गुन्हा केल्यानंतर तो आरोपी कुठे कुठे होता?
त्यांनी प्राथमिकदृष्ट्या त्याबाबतची कबुली दिलेली आहे. तो राजस्थान, गुजरात, बँगलोर या ठिकाणी फिरला आणि शिर्डीत मागील तीन दिवसापासून होता. याबाबतचा सखोल तपास हे वानवडी पोलीस करतील.
सर, ज्या
Rashtra Sahyadri न्यूजसाठी प्रतिनिधी युनुस इनामदार, श्रीरामपूर.